हे बघा, हा व्ह्यू बघा.
Balcony view, balcony view, Russian.
brush घेऊन रोशन इकडे Russian view.
असं हो का सुटलो असो.
तिकीट काप, तिकीट काप. डोळे दापून दे, भीती वाटली तर डोळे दापा. नमस्कार गाव, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉग मध्ये. Welcome to my vlog from Mussoorie. तर ह्या आहे आपला रूम, <clears throat> हा आहे आपला रूम बघा, सुंदर एकदम मस्त रूम आहे. हे तुम्हाला व्ह्यू दाखवतो, सगळ्यात पहिला व्ह्यू दाखवायला नेऊया. हे बघा, हा व्ह्यू बघा.
Balcony view, balcony view, Russian.
brush घेऊन रोशन इकडे Russian view. तर हा बघा किती सुंदर व्ह्यू आहे बघा बाल्कनी मधून. वा,
काय दिसतंय इकडे दाखव
सगळंच धुका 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 झालाय पूर्ण, एकदम व्हाईट एकदम चादर आली आहे. आणि इकडे बघा वरती, याच्यावरती काही नाही, हा रोड आहे जिकडे आपण गाडी लावून आलोय तो, याच्यावरती काही नाही, आपण सगळ्यात टॉप वरती आहोत. फक्त थोडंसं क्लिअर होऊ देत, अजून थोड्या वेळाने तुम्हाला चांगला व्ह्यू दाखवतो. जबरदस्त सगळे सगळे हॉटेल्स इकडनं दिसतात, आपलंच सगळ्यावरती हॉटेल आहे टॉपला, सुंदर. आता टाइम झालाय नाश्त्याचा, तर आपण नाश्त्याला जाऊया. हा बघा कोणाला छोटा चुहा. तर आपण चाललोय आता नाश्त्याला, कारण आपला टाइम झालाय नाश्त्याचा आणि वाजले बरोबर साडेनऊ. आपण नऊ वाजेपर्यंत झोपलो. होय हा बघू काय लागलं कोलगेट, चला असू दे, काय नाही, बदलायचे आहेत कपडे. तर आपण नऊ वाजेपर्यंत मस्तपैकी झोपलो. काल थकलो होतो यार, दमलो होतो ना ट्रॅव्हलिंगमध्ये, त्यामुळे नऊ वाजेपर्यंत झोपलो होतो. आता चाललोय नाश्त्यासाठी, त्यांचा टाइम होत आलाय. ते म्हणाले दहाच्या आधी आपला नाश्ता बंद होतो, तर तुम्ही लोक पटापट या. तर म्हटलं आम्ही येतो लगेच, तोंड धुतलं पटापट आणि चाललोय आता. बघूया नाश्त्यात काय आहे ते. रूमचं लोकेशन तुम्हाला थोडंसं धुकं गेलं नक्की दिसणार आहे. हा यांचा डायनिंग एरिया जिथे आपण बसून नाश्ता केला आता मस्तपैकी. इकडे यांचा बुफे लागला होता नाश्त्याचा. आणि हे बघा इकडे सगळं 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 धुकं आहे बघा, पूर्ण धुक्याचा व्ह्यू. उघडू घे. हे बघा खाली बघा, इकडनं तर डायरेक्ट दरी आहे, खोल दरी, खाली कायच नाही, छपाक डायरेक्ट आंबोली. इकडनं पडला की डायरेक्ट आंबोली.
फोन काढू नका, माकडं येतील आणि घेऊन जातील.
<laughs> मॅम इकडे माकड कुठे आहेत?
आहेत तर
होय हो, हा होय होय, मगाशी ना उडी मारत होता वरती, हा खटखट करत होता.
तुला धुक्यात दिसणार कुठून माकड येतील.
हा ते पण खरं आहे. तर मस्तपैकी आपला नाश्ता वगैरे पण झालाय बघा सगळे. आता हे ॲनाचा आणि आईचा नाश्ता घेऊन जातात वरती, तर हे वरती जात आहेत, आपण पण त्यांच्या मागे मागे वरती जाऊया. मस्तपैकी इकडे ब्रेड पकोडा, पुरी भाजी ही आणि काय हे कलिंगड होतं हा, आणि इकडे ब्रेड टोस्ट विथ बटर. तर हे सगळं आपण केलं, हे झालं आपलं. चला वर जाऊया. ओ भाई ती बघ शेड पत्र्याची कसली आहे ती बघ कसली आहे.
कसली आहे? कुठे तिकडे हॉटेल असणार.
ब्रह्मराक्षस राहतो त्याच्यात, ब्रह्मराक्षस. ते बघ तिकडे पण खाली हॉटेल आहे, ते बघ ते बघ ते बघ घुमटी दिसते दिसते.
हम्म. ते बघ खाली क्लिअर होत आहे.
ओ हो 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 ओ भाई ती बघ खाली खाली बघ धरून केवढी हॉटेल आहे ती बघ, तिकडे दिसणार नाही यार याच्यात.
रात्री पण दिसत होती.
वा यार जन्नत आहे जन्नत. मी तर म्हणतो इकडे चार पाच दिवस हयच राहूया, पुढचं जाऊयात नको नैनिताल फैनिताल.
नैनिताल कुठे खाली आहे की वर आहे?
ते पण उंचावरच आहे ग, अजून नाही मला माहिती तेवढं, काय मला माहित नाही एवढा पण मी हे नाही ग इकडे सर्च केलेला.
अजून वर आहे. <laughs>
भारी भारी भारी.
असं कसं क्लिअर होतं?
हा
हॉटेल आहेत सगळे.
इकडनं माझा मोबाईल खाली पडायचा.
पडेल बिडेल हा फोन.
नाही नाही मी असा धरलाय घट्ट दबोचून त्याला. ते बघ ते बघ ते बघ ते बघ, सगळं क्लिअर नाही यार, कॅमेरा क्लिअर येत नाही भाई.
सगळे ब्लॉग गेले मग.
तुम्हाला दिसलं असतं नाही तर किती क्लिअर आहे ते. अजून थोडं धुकं जाऊ दे. जा जा जा.
उभं काढून बघ.
हो फायनली we R ready.
Send मारलं, Send मारलं, मारलं कधी?
चलो let's go. भाई लॉर्ड अल्टोने, आह तर लॉर्ड अल्टोने आता आम्ही वर चढणार आहोत.
मारते.
तो बारिश नहीं रहता तो चार लेके जाते.
चला गणपती बाप्पा. तर हा बसलाय माझ्या मांडीवरती आणि आम्ही निघालो आता भट्टा वॉटरफॉल्स. म्हणजे मला माहित नाही आपल्याला कुठे आहे ते, पण आता बघूया. यांनी सांगितले, ड्रायव्हरने आपल्याला सजेस्ट केलं, त्याच्याप्रमाणे जातोय आपण. तर आता बघूया किती वेळ लागतो इकडनं. सकाळ सकाळी एकदम मस्तपैकी धुक्याचं वातावरण होय की नाही सोनू? मजा येते. थंड आहे एकदम वातावरण. आपण जॅकेट वगैरे घेतले, छत्र्या वगैरे पण घेतल्यात, कारण पाऊस पडला समजा बाय चान्स थंडी लागली तर जॅकेट वगैरे घालून. तुम्ही आता बघितलं आपण अल्टोने, लॉर्ड अल्टोने आपल्याला कसं वरती आणलं ते पूर्ण एकदम झूम झूम करून घेऊन आला. तर आता आपण उतरलोय Bhatta falls, ropeway to Bhatta fall. आता आपण रोपवे मध्ये बसणार आहोत फर्स्ट टाइम. तर थोडंसं इकडे फिसलन आहे. फिसलन म्हणजे काय, शेवाळ आली आहे धनु, शेवाळ आली आहे, पडशील हा. तर हे शेवाळ सावकाश सावकाश पार करायची आपल्याला.
याला पण पडली काश्मीरला
ए हॉन्टेड हाऊस पण आहे ना?
काश्मीरला
दूध पत्ती
होय धनु, हॉन्टेड हाऊस आहे,
बर्फात
करून रस्त्यात.
हॉन्टेड हाऊस तिकडून आलो. हो हो तिकडून आलो. तर आता हे बघा रोपवे टू भट्टा फॉल्स. इकडे आपण आता रोपवेची तिकीट वगैरे काढणार आहोत आणि रोपवेने जाणार आहोत खाली. आता बघूया इकडे काय आहे. तेच हवाई हे काय आहे? ओके इकडे तिकीट आहे की तिकडे तिकीट आहे काय कळत नाही, बघूया चला.
हा, हे करूया, याची सवय आहे, हे करू.
लो रोपवेचं तिकीट बघा पंचवीसशे रुपये पडले दहा लोकांसाठी. आपली दहा माणसं, हा एक छुटको आहे म्हणून दहा माणसं. तर दहा माणसांसाठी आपल्याला पंचवीसशे रुपये पडले. आणि याच्यात बसायची कॅपॅसिटी आहे ट्वेल्व माणसांची, म्हणजे बारा बारा लोकांची, आठ स्टँडिंग आणि आठ सिटिंग आणि चार स्टँडिंगमध्ये. तर बघूया आपण आज मस्तपैकी याच्यातनं जाणार आहोत, बघूया किती माणसं याच्यात घेता येते. तिथे तर लिहिलेलं होतं ते मी तुम्हाला सांगितलं.
दिसाक बरा दिसता रे.
तिकीट
असो हो का सुटलो असो.
टिंग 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 टिंग. कुडाळ कुडाळ कुडाळ.
तिकीट काप, तिकीट काप.
दहा रुपये दहा रुपये.
डोळे दापून दे, भीती वाटली तर डोळे दापा.
अरे वायना कॉल काय नाही.
कायच कळत नाही, कायच कळत नाही.
अरे कॉल नाही, काय होत नाही, बघ तरी कायच वाटत नाही, बघ
बघ बघ
तू एन्जॉय कर, तू एन्जॉय कर.
बघ माझ्या
खोल पण नाही काहीच
खोल नाही आहे.
तिकडे बघ, पाठी बघ, पाठी बघ, एकदा पाठी बघ तरी, बघ तरी.
नाहीच आहे. अगं काहीच नाहीये बघ.
नाही रे वहिनी, काय होत.
ह्याच्यापेक्षा मोठे आपले आंबोली आणि गगनबावडे.
हा होय.
खाली बघा भारी.
पाठी बघा.
मम्मी पाठी, मम्मी एकदा बघ, एकदा बघ, एकदा बघ, बघ तरी.
पाठी काय
अरे काय नाही, भीती वाटायची काय गरज नाही, घाबरा नको ना, सोबत तर असू सगळे.
वहिनी काय होत
हो.
नाही, एवढा नाही.
काय
कायच नाही.
एवढा नाही असा खोल हो.
नाही दिसत.
एकदम एकदम स्लो घेऊन जातोय.
कायच नाही.
एकदम एवढा खोल नाही असं.
पडलो तरी काय, झाडाच्या फांदीवर लटकला.
तर ते बघा आपण तिकडून आलो होतो, हे बघा वाव. तर तिकडनं आता आपण इथे आलोय आणि हे बघा ते भाई भेटते हॉन्टेड हाऊसची तिकीट एकशे पन्नास रुपये पर पर्सनने. I think झोलझपाटे आहे त्याच्यात थोडेसे, पण ठीक आहे. एकशे पन्नास रुपयाने पर पर्सनचे आपण दहा माणसांचे पंधराशे रुपये दिलेत. आणि आता इकडनं जातोय ते बघा समोर आहे हॉन्टेड हाऊस, तिथे आपली माणसं थांबलीत सगळी. तर तिथे हॉन्टेड हाऊसमध्ये आपण आत नाही जाणार आहोत, बघूया आता कशी मजा येते ती आपल्या.
म्हणून पडशील हा मागच्या टायमात.
अरे मी जाऊ का नको पुढे,
अरे आई. नाही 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 नाही, नको नको. अरे ये ये तरी.
हे बघा, हे बघा, हे खेळणी आहे हो, खेळणी आहे हो, हे खेळणी आहे.
कोण आहे? हो बघ, हो बघ. काकी का पळाली.
पण हे प्लॅन करत होतो करायचं आपण, म्हणजे कोण, ॲना आणि धनू दोघंच प्लॅन करत होती करायचं. पण हे ना एवढं रिस्की वाटलं ना की जबरदस्त, म्हणजे असं उलट इथपर्यंत जातो वरपर्यंत, डोकं खाली येत आणि पाय वर राहतात. तर त्यामुळे यांनी कॅन्सल केलं, धनूने कॅन्सल केलं, त्यामुळे ह्याला पण कॅन्सल करायला लावलं आणि ह्याला करायचं होतं. कुठे जायचंय?
सरळ.
पाय लाव पहिला, पाय लाव.
ए इकडे इकडे.
इकडे नाही हो, इकडे पॅक आहे. हे काय, थांबा पहिले सगळे आत येऊन दे.
ए या या.
सीधा सीधा, अरे चल आगे आगे.
ए पॅग आहे.
नहीं नहीं नहीं, इधर से इधर से आगे.
अरे पॅक होऊन दे रूम, त्याच्याशिवाय मजा येणार नाही. थांबा.
अरे रोशन
ये आलाय रोशन. अरे तिकडेच येतो फिरून फिरून.
ए काय कळतच नाही
सांगते थांबा, मी कुठून येते ते. अरे पण आपण येताना सरळ आलेलो.
कुठे शोधू. इकडे ऍक्सिलेटर दाब, पायातलो पायान दाब, हा दाब. होय पाठी कशी आता, तिकडे फिरव. होय
काकी लायसन्स कॅन्सल.
आते तू हेतीच चालव जमणार नाही, तू गाडी चालवतलं.
मम्मी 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 आता इकडे फिरव, मम्मी इकडे फिरव, स्टेरिंग तिकडे फिरव, तिकडे तिकडे त्या बाजू. फायनली आपली हा तोच तो भट्टा फॉल होता खाली तो.
हेच भट्टा फॉल.
तर फायनली आपली राईड कंप्लीट झाली आणि गाडीत जातोय आता आपण. नाश्ता वगैरे, नाश्ता नाही जेवण करणार आहोत सगळ्यात पहिलं. उतराचा हा बॅगे बिगे हातात घ्या लगेच. हा इकडचा मसुरीचा मॉल रोड बघा, धुकं बघा किती सुंदर आहे ते, एक नंबर जबरदस्त वातावरण आहे. त्यानंतर हे बोर्ड बघा एकदा, हे बघा हे असे बोर्ड आहेत सगळ्या दुकानांचे, एक लाईन मध्ये सारखेच बोर्ड आहेत बघा. शालीन स्टोर, त्यानंतर मोहन स्टोर, सगळ्या दुकानांचे एकसारखे बोर्ड आहेत हे बघा. न्यू काश्मीर आर्ट एम्पोरियम, सगळेच सेम टू सेम. तर आता मम्मी आणि त्या दुकानात कुठच्या तरी गेलेत ते बघा तिकडच्या दुकानात. आणि ही धनू इकडे काहीतरी बघते, हा सोर्स माझ्यासोबत आहे, माझ्या हाताला हात धरून मी छत्री घेऊन उभा आहे. धुकं मात्र एक नंबर जबरदस्त पडलंय यार, एकदम जाड आणि दाट पडलंय असं ना की काय बघायला नको असं वाटतंय. थोड्या आणि थोडं सर्दी पडणार ना रे. आपण आता ते हे खायला जाऊया, टर्किश आईस्क्रीम.
तुला पकडायला आहे ना,
मी पकडून दाखवतो तिथं, कॅच करून बघ. चालायला माहित काय पुढाचे काय चीज आहोत आम्ही ते. ह्याला पकडू, ए थांब रे,
मी पकडू याला.
मायला कुडाचे त्याला माहित आहेत कसे आहेत ते. आणि खास करून आम्ही वांबर्ड्यातले. या बघूया
टर्किश वाला
एक घेऊया सगळ्यांनी.
एक घ्या सगळ्यांनी चाटूया.
थंडी लागते.
गेम करोगे?
हा तो
ओके रेडी हो जाओ फिर. वीडियो काढा वीडियो.
चलो,
इसका गेम करना है, इसका
त्याला नाही पकडायला जाणार.
आप ही आ जाओ फिर.
इसका गेम करना है, इसका. ये बाबू भैया का.
ए आता गेम बघा वहिनी, गेम बघा आता.
गे, गेम बघा. एका फक्त पाडायचं ना.
त्या पाडशात त्याचा गेम करशात फोटो करून.
आईस्क्रीम बघा काय.
है जोर से बोलो यार, भाई भाई करो पहले मेरी जोर से यार.
का इतकंच असतं. वन प्लस वन कोण दोनशे नव्याण्णव
वेरी गुड ऑल्सो भाई भाई जोर से करने का यार, पैर में आता है.
इतक्याच असतं आता, थोडासा याच्या मजाचा आता.
ओए होए नहीं करोगे? चलो कोई नहीं यार, आपको आइसक्रीम खिलाता है. ये पकड़ो पहले, कौन छोड़ना नहीं है इसको, ठीक है? पकड़ के रखना एकदम. ये लो, इसमें आइसक्रीम भरते हैं आपके लिए. आइसक्रीम इधर भरता है कौन में आपके. एक बार हेलो बोल दो कैमरे में उधर. वेरी गुड, आइसक्रीम छोड़ दिया यार, थोड़ा छोड़ना नहीं है, पकड़ना है इसको, ठीक है? ठीक है, ये पकड़ो पहले, ये खाली है, ये बताना है कौन सा है, खाली मुझे देना है, ध्यान से पकड़ना है, जल्दी जल्दी पकड़ना है, छोड़ना है, पता कौन सा है बराबर. हाँ वेरी गुड, जोर से कर दो सर. आई भाई यार, आवाज तो नहीं जोर से मार दो यार सर. वेरी गुड यार, नहीं करोगे सर आई भाई, चलो कोई बात नहीं, फिर ये पकड़ो सर.
भाई नाही म्हणता म्हणता पाऊस आला, ही सगळी झाली गायब कुठेतरी घरातली, आणि आम्हाला भिजत ठेवलं आणि पावसात आता छत्र्या घेऊन गेली एकदम. हा बघा आम्ही तिघेच राहिलो इथे. सकाळच्या पाच वाजल्यासारखं धुकं पडलंय बघा. हे बघा दोघे. ए कोण तुम्ही? चला येतात तर तुम्ही फिरा म्हणाले, चला. ती काय येत नाही म्हणतात, चल.
बरे.
त्यानंतर आपण आईस्क्रीम खालो. मग काय काय पोचलो.
तसा कमीच होता, तुका थोडी काढले ना रे.
होय तर. काय कमी होतं वाटतं तसा कमी काय लांब.
आता मॉल रोडवरून फिरून आल्यानंतर आम्ही बसलोय आता उनो खेळायला. उनो नाही, सॉरी, ओनो खेळायला. ओनो ओनो खेळायला बसलोय आम्ही. तर बघा, ही इकडची गादी आहे, ही काकाने आत्याच्या रूम मधली गादी आणली आहे. आणि हा बघा, ह्याला काही न कळता सुद्धा हा उनो खेळायला बसलाय. तर किती माणसं बसलेत बघ, एक दोन तीन चार पाच सहा सात. आरड इकडची एक्सपेक्ट हे करा, अशी बाजूला टाका.
वहिने हे या काय
काढलंय पान
हे दोन खैसून काढलंस?
वरचा वाटता ना.
तर आता मस्तपैकी रात्री बारा वाजेपर्यंत उनो खेळायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर बारा नंतर अजून एक काम आहे, तुम्हाला दाखवूया काय आहे ते.
हे रे बाब्या पहिला.
तर ब्लॉग पूर्ण बघत राहा.
आता आम्ही तिघच हो आम्ही.
तिघाच आहात फक्त तुम्ही.
ओके ओके चला आता आता धनू रडला.
सगळ्यात सगळ्यात जास्त ना, सगळ्यात रडवायचं ह्या दोघांमध्ये कोणतरी हरला पाहिजे, एवढं लक्षात ठेव.
नाही ना, आता पान फुटलं.
नाही, तीन नंबर टाकला ना.
होय.
होय ना.
सहसा हाराच आहे ना.
बघूया.
नाही, ह्या पान टाकू होतंय समजला.
धनुला नाचताना बघून रोशन कळवला म्हणतो.
नशीब नाही, धनुचा नशीब ना खरोखर चांगला आहे.
बरोबर ते काय आणलेलं लालच काय.
मम्मी तिकडे बघ, अरे अरे काय चालला, अरे तू काय करते काय, त्याचं हसणारच ना का तुझं बघून कोणतरी, अरेच म्हणणार. काकाला हरवल्यावर कसली खुश झाली ती बघ.
त्याचा नशीब चांगला होता, तेवढ्यातच त्या पाणी येऊचा.
Thank you thank you.
जुलै महिन्यात पैदा झाल्याबद्दल.
अं, ह्या नाही पेटवणं.
मोमबत्ती नको, राहून दे.
ते लावा ना हॅपी बर्थडेच.
नको नको.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Roshan, happy birthday to you.
Happy birthday
घे रे.
बरोबर ना.
तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी आपल्याला इंस्टाग्रामवरती फॉलो केलेलं असेल, त्यांना तर माहिती असेल की आपली सिरीज म्हणजे थ्री सिक्स्टी फाय डेजची सिरीज ऑलमोस्ट कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर आता नवीन सिरीज येते, तर इंस्टाग्रामवरती आपल्याला फॉलो करा. दुसरी गोष्ट म्हणजे आता आपण हे डेली ब्लॉग्स ट्राय ट्राय करणार आहोत, तर का तुमचा रिस्पॉन्स कसा येतो ते बघायचा आहे, तर भरपूर सारे कमेंट्स वगैरे करा. आणि आता मस्तपैकी आम्ही झोपतोय, उद्याच्या स- उद्याच्या सफरसाठी आपल्याला लवकर निघायचं आहे, तर उद्याचा ब्लॉग नक्की बघा, कारण उद्याचा ब्लॉग एकदम मजेदार असणार आहे, सुंदर. सो फायनली असा होता आजचा आपला दिवस. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.